मुलुंड टोलनाक्यावर वाहतूक कोंडी झाली आहे. दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. पावसामुळे वाहतूक कोंडी झाली आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत. मुलुंड टोलनाक्यावर वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे याचा परिणाम हा रस्ते वाहतुकीवरती त्याचप्रमाणे रेल्वे वाहतुकीवरती सुद्धा होताना पाहायला मिळतोय. मुलुंड टोलनाक्यावरील आपण हे दृश्य पाहतोय. वाहतूक कोंडी झाली आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत. दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. वाहतूक ही संथ गतीनं सुरू आहे, मात्र यामुळे प्रवाशांचे हाल झालेत. मुलुंड टोलनाक्यावरील दृश्य आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे, मुंबई उपनगरात पाऊस होतोय. मुलुंड टोलनाक्यावरील आपण दृश्य पाहिली तर वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते, काय अधिकची माहिती?
नीलम, एकंदरीत पाहायचं झालं तर मुंबईसह ठाण्यामध्ये देखील संततधार जी आहे ती पावसाची सुरूच आहे आणि एकंदरीत पाहायचं झालं तर पावसाळ्यापूर्वीची जी काही कामं आहेत ती अर्धवट झाल्यामुळे याचा सर्वच फटका जो आहे तो चाकरमान्यांना झालेला पाहायला मिळतो. कारण मुलुंड टोलनाक्याकडे जाणारी जी काही वाहतूक आहे त्या वाहतुकीच्या दरम्यान रस्त्यावरती काही प्रमाणात खड्डे आहेत, तर सिग्नल यंत्रणेमध्ये काही ठिकाणी बिघाड झालेला आहे. त्यामुळे खड्डे असल्या कारणाने आणि पाऊस देखील संततधार असल्या कारणाने वाहतूक जी आहे ती संत गतीने होत आहे आणि यामुळे दोन ते तीन किलोमीटरच्या रांगा ज्या आहेत त्या मुलुंड टोलनाक्याजवळ लागलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे प्रशासन आता ह्या खड्ड्यांकडे कशा प्रकारे पाहतंय, कारण खड्डे मुजवण्याचे जे आदेश आहेत ते महापालिका आयुक्तांनी दिलेले असून देखील अद्याप जैसे थे परिस्थिती आहे. त्यामुळे चाकरमान्यांना या सगळ्याचा त्रास होतोय. आता येत्या काळामध्ये म्हणजे आता काही वेळापूर्वीच ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रशासनाला यश आलेलं आहे. वाहतूक पोलीस देखील तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये हे खड्डे बुजतायत का आणि ही चाकरमान्यांना जी रोज त्रास होतो, कारण रोज सात ते नऊच्या दरम्यान याच मुलुंड टोल नाक्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे यावरती प्रशासन आता काय ठोस पावलं उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नीलम.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.